दक्षिण आफ्रिकेत पार पडलेल्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत Ambernathच्या धृती चौधरी यांनी यशाला गवसणी घालत एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. अत्यंत अवघड आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या या स्पर्धेत सहभागी होत त्यांनी नव्वद किलोमीटरचं अंतर जवळपास अकरा तास अठ्ठावीस मिनिटात पूर्ण केलंय. या कामगिरीसह त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात एक नवा विक्रम आपल्या नावावर केलाय. त्यांच्या कामगिरीचं Ambernathकरांमधून कौतुक होतंय. इथल्या हुतात्मा चौकात ढोल ताशांच्या गजरात त्यांच्या यशाचा जल्लोष करण्यात आला. जगभरातल्या सुमारे सत्तर देशातील पंचवीस हजार धावपटूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. पीटर मारिट्झबर्ग ते डर्बन असा चढ उताराचा हा मार्ग पार करताना धावपटूंचा अक्षरशः कस लागतो. या स्पर्धेत भारतातून सुमारे चारशे तर कल्याण आणि Ambernath तालुक्यातून धृती चौधरी या एकमेव महिला खेळाडू सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेत सहभागी होणं हे त्यांचं स्वप्न होतं. स्पर्धेसाठी त्यांनी कसून मेहनतही घेतली. दक्षिण आफ्रिकेतली ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत त्यांनी एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. महत्त्वाचं म्हणजे याआधीही धृती चौधरी यांनी अनेक रन पूर्ण केलेत. दोन वेळा Satara hill run, Tata full marathon, navy full marathon, gateway of India ते डोंबिवली अशा अनेक स्पर्धा त्यांनी गाजवल्या आहेत.
मी रनर आधीपासूनच आहे. सहा सिक्स इयर्स झाले मला रनिंग करता करता. पण कॉम्रेड हे सगळे रनरची ड्रीम रन असते असं बोलतात आणि हे जगातली सगळ्यात टफेस्ट रेस असते. ही अपहिल आणि डाऊनहिल असते. अपहिल नाईंटी किलोमीटर आणि डा downhill eighty six eighty seven kilometre असतं एव्हरी इयर. तर यावेळेला डाऊनहिल होतं, पण हे डोंगर येतातच, ते डोंगर क्रॉस करून आपल्याला ते नाईंटी वन किलोमीटर कंप्लीट करावं लागतात. मी Ambernathच्याच डोंगरावर केली आणि मेजर प्रॅक्टिस दोन पुण्याला आणि एक साताऱ्याला केली. ऑल ओव्हर वर्ल्डपासून पंचवीस हजार होते आणि भारतापासून भारतातून चारशे आणि त्यातले फॉर्टी फाय फिमेल होत्या. आणि या झोनमधून आत्तापर्यंत कोणीच नाही होता गेलेला तिथे डोंबिवली, कल्याण, Ambernathपासून. तर मी पहिली फिमेल आहे ज्याने हे अटेम्प्ट केली आणि पूर्ण केली.